मिसिंग म्हणून दाखल झालेली केस उलगडा केला असता प्रत्यक्षात निघाला मिसिंग व्यक्तीचा खून. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये नोंद असलेली केस ज्या वेळेला तपासास घेतली त्यावेळी प्रत्यक्षात मात्र सदर केस खुनाची असल्याची निष्पन्न झाली. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या पथकाने तातडीने केलेल्या तपासाअंती मिसिंग कंप्लेंट करणाऱ्यानेच मृत व्यक्तीचा खून केल्याचं निष्पन्न झाले. यामध्ये अजय कुमार गणेश पंडित, वयवर्ष 22, व्यवसाय लेबर काम, याचा अनैतिक संबंधातून खून करण्यात आल्याचे तपास करताना अटक आरोपीने कबूल केलंय. भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिल्लारे यांच्या तपास पथकाने दाखल गुन्हा 36 तासात उघडकीस आणला आहे. सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त साहेब, पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, सह आयुक्त, पुणे शहर, मनोज पाटील, सहाय्यक अप्पर पोलीस आयुक्त, पश्चिम प्रादेशिक विभाग, पुणे, मिलिंद मोहिते साहेब, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2, राहुल आवारे, सहाय्यक पोलीस आयुक्त, स्वारगेट विभाग, पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनकडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक राहुल खिलारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक स्नेहल थोरात, समीर शेंडे, स्वप्नील पाटील, पोलीस उपनिरीक्षक निलेश मोकाशी, रवी जाधव, पोलीस अंमलदार महेश बारवकर, मंगेश पवार, निलेश खैरमोडे यांच्या पथकाने केली आहे.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.